माजी महापौर महेश कोठे यांची अचानक एक्झिट ही मनाला चटका लावणारी आहे. शहर विकासाच्या वाटेवर असताना त्यांच्या नेतृत्वाची, अनुभवाची गरज होती. मात्र अर्ध्यावरच सारं संपलं अशी परिस्थिती आहे.
मंगळवारची सकाळ धक्कादायक बातमीनं उजाडली. महेश अण्णा गेले. कुणाचाच विश्वास बसणार नाही असा हा प्रसंग. मात्र घडलेलं खरं होतं. नियतीनं अर्ध्यावरतीच आपला डाव साधला. एका खंबीर आणि धुरंधर नेतृत्वाला सहजपणे हिरावून घेतलं. हृदयविकारावर मात करत महेश कोठे यांनी आपली वाटचाल कायम ठेवली होती, परंतु अखेर हेच निमित्त ठरलं. आता कोठे आपल्यात नाहीत हेच दुर्दैवी वास्तव. बाकी आपण म्हणतो की मृत्यू कुणाला चुकला नाही, पण महेश अण्णा यांची अशी अचानक एक्झिट ही मनाला चटका लावणारी आहे. अर्ध्यावरती डाव मोडला याची जाणीव करून देणारी आहे. यात कोठे परिवारावर जो दुःखाचा डोंगर कोसळला यातून सावरणं खरं म्हणजे अवघडच. महेश कोठे यांच्या जाण्यानं सर्वत्र दुःखाचं सावट पसरलंय. याचं कारण ठरतं ते महेश अण्णा यांचं विविध क्षेत्रातील कार्य, अभ्यासू व्यक्तिमत्व, सोलापूरच्या प्रश्नांची नेमकी जाण आणि त्यांची उत्तरं देखील, विकासाचं असणारं विजन, राजकीय आणि सामाजिक जीवनात सर्वांना सोबत घेऊन जाण्याची त्यांची भूमिका. स्वर्गीय विष्णुपंत तात्या कोठे यांचं कार्य जवळून अनुभवलेल्या महेश कोठे यांनी स्वकर्तृत्वावर आपलं स्थान निर्माण केलं. एका अर्थानं ते देखील किंग मेकरच. महेश कोठेशिवाय इथल्या राजकारणाचं पान हललं नाही हेच खूप काही सांगण्यासारखं आहे. अलीकडच्या काळात हृदयाशी संबंधित त्रास त्यांना होता, उपचार देखील झाले होते. अशाही परिस्थितीत त्यांनी लोकसभा विधानसभा निवडणुकीत महत्त्वाची भूमिका बजावली. पुढचा मानस देखील त्यांनी व्यक्त केलेला होता. खरं तर अशा या नेत्याकडून येत्या काळात तशा खूप अपेक्षा होत्या, मात्र काळानं सगळंच फोल ठरवलं. सोलापूरच्या राजकीय आणि सामाजिक जीवनात महेश कोठे यांच्या निधनानं खऱ्या अर्थानं पोकळी निर्माण झाली आहे. BR news परिवाराच्या वतीनं त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली.